शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुमच्याकडे आता जे बी पिकं आहे त्या पिकाला जपवणे किंवा त्यातूनच थोडं मोठं उत्पन्न आपण करणे हा महत्त्वाचा भाग ठरतो. आता तुम्हाला हा लाईव्ह घेण्यामागचा कारण की सर्व शेतकऱ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. मागे झालेली अतिवृष्टी, त्यामुळे शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे. देव त्याला हिंमत देव, ताकद देव, बुद्धी देव की या संकटातून तो स्वतःला सावरून घेव, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मीही तुमच्यासारखाच शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतीमध्ये कसे काम करावं लागतात तुम्ही बघू शकता लाईव्हतून. मी आता सध्या शेताच्या पाणी भरणीसाठी शेतात आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे पाणी खूप छान पाणी आणि खरोखरच निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यावर वेगळा आनंद असतो आणि शेतकरी हा आनंद खूप चांगल्या प्रकारे त्याच्या शेतीमध्ये घेत असतो. छोटी मोठी संकटं त्याच्यावर येत असतात, परंतु त्याला त्याला सावरतोच आणि नव्याने जोमाने स्वतःची शेती करू लागतो. आज सण जरी असला तरी आम्ही आमच्या पप्पासोबत, वडिलासोबत शेतामध्ये पाणी भरतो आहे. तुरीला पाणी भरत आहोत. थोडी सरकी सुकली आहे शेतकरी बांधवांनो. ही सगळीकडेच परिस्थिती अशीच आहे. त्यामुळं माझीही तुम्हाला विनंती आहे, खचून जाऊ नका. खूप हलकी जमीन असेल तर तुमच्याकडं पाण्याचा सोर्स असेल तर नक्कीच पाणी द्यायला विसरू नका, जेणेकरून तुमचं पीक समृद्ध राहील आणि तुम्हाला चांगलं उत्पन्नही होईल.
काळ्या मातीतून या नभाला.
मागील आठवड्यामध्ये अनेक शेतकऱ्यावर जे संकट ओढून आले त्यामध्ये अनेक शेतकरी खचून गेले आहेत. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये तर पिकाला जपावे आणि पिकातून नवीन उत्पन्न कसं होईल व त्यातून आपल्याला कसे मिळतील या दृष्टिकोनानं विचार करावा. शेती करावी लागते आणि शेतीमध्ये मेहनत करताना पैसाही लागतो. कोणते पीक घेतल्यावर त्याच्या फवारणीचा आणि जसं की अळीनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा का जो महत्त्वाचा फवारा असतो फुलकळीचा तो असो, यासाठी खर्च आणि खर्चासाठी पैसा लागतो. सण तोंडावर असल्यावर शेतकऱ्याच्या हातात पैसे नसल्यामुळे आणि जे काही सोयाबीन किंवा इतर जे खरीपातले पिकं आहे ते खूपच कमी प्रमाणात शेतकऱ्याच्या हाती लागले आणि त्यामुळं शेतकरी संकटात आहे. अनेक गोष्टी शेतकऱ्याकडून आता पैसा नसल्यामुळे होत नाही, जसे की रब्बीचा प्लॅनिंग, त्यामध्ये खतं बी भरण किंवा फवारण्या चालू पिकाच्या, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या घरातील फॅमिलीवर दिवाळीसारख्या सणामध्ये हातात पैसा नसणे खूप म्हणजे दुःखद गोष्ट आहे, शासन सर्व भाषणं करतात, आश्वासनं देतात, पण शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहे त्या बांधावर जाऊन कोणीच बघत नाही. खुर्चीत बसून त्याचा अंदाज देता येणार नाही. शेतकऱ्याची परिस्थिती स्वतः समजून घ्यावं लागेल. चार आठ कायऱ्यावर शेतकऱ्यांना उत्पन्न येणार नाही हे जाणूनसुद्धा सरकार आंधळ्या डोळ्याने किंवा मूकबधीर झाल्याप्रमाणे वागत आहे. आश्वासन दिलं होतं की अतिवृष्टीचा पैसा diwali अगोदर खात्यात जमा होईल. कुठल्या कुठल्या KYC आणि कुठल्या कुठल्या अकाउंटचे काय काय कागदपत्र जमा करत शेतकऱ्याने आपला वेळ घातला. diwalila दोन पैसे मिळेल, परंतु मला तर वाटत नाही. मी एक माझ्याकडे 2 रुपये आलेले नाही सरकारकडनं. असेच शेतकऱ्यांची परेशानीसुद्धा चालू आहे. त्यांच्याही खात्यात 1 रुपयासुद्धा आलेला नाही. पैशाबिगर शेती होणार नाही.